श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथील दिव्यदयाचंद स्कूल येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानदेव पाटील पठारे हे होते. शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर कार्मिना फर्नांडिस यांनी शाळेबद्दल माहिती दिली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचं स्वागत विद्यार्थ्यांनी पथसंचलन केलं व वि ध्वजारोहण केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम केले. यावेळी बोलताना ज्ञानदेव पाटील पठारे म्हणाले, या माळरानावर शाळा सुरू केली व यातील विद्यार्थी हे देशात किंवा राज्यात सेवा करत आहेत. हे खरोखरच माझ्या मते सिस्टर कर्मिना फर्नांडिस या खूप भाग्यवान आहेत. त्यानंतर दे विद्यार्थ्यांनी देशावर आधारित अशी भाषणं केली. त्यानंतर घोगरगाव येथील सर्व पालकांच्या वतीनं विद्यार्थ्यांना उत्कृष्ट असं स्नेहभोजन देण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल सर यांनी केलं व पाहुण्यांचा परिचय करण सर यांनी केलं. त्यानंतर कुमारी गीतांजली मॅडम यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी सर्व विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक व ग्रामस्थ हजर होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या उपप्राचार्या सिस्टर सेंट्रा फर्नांडिस व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इसाक शेखसह मुनीर सय्यद.